अपने पूरे परिवार के साथ Jhulelal day night water park चले?
हाँ, पर कैसे?
आसान है, जलगांव में पहली बार Jhulelal day night water park Jalgaon city से पिक एंड ड्रॉप की सुविधा जो शुरू हो गई है.
पर पर्सन सिर्फ सिक्स नाइन्टी नाइन में पिक एंड ड्रॉप के साथ वाटर पार्क में पूरे राइड्स भी एंजॉय करो और पेट भर लंच या डिनर का भी आनंद उठाओ.
पिक एंड ड्रॉप के लिए आज ही संपर्क करें nine eight nine zero double seven zero eight five nine.
Jhulelal water park and resort, Anubhuti school के पीछे, शिरसोली रोड, जलगांव.
अमळनेर तालुक्यात तीन महसूल मंडळातील पाच गावांमध्ये काल अतिवृष्टी झाल्याने शेकडो एकर शेती पाण्यात गेली आहे. अनेक शेतकऱ्यांचे लाखो रुपयांचे नुकसान झाले आहे. सतरा रोजी रात्री अतिवृष्टी झाली. शिरोड मंडळात एक्क्याऐंशी मिमी पाऊस पडला. मात्र प्रत्यक्षात लोंढवे, निसर्डी, वाघोदे, खडके, जानवे शिवारात ढगफुटीसारखा पाऊस झाला. पातोंडा शिवारात अडुसष्ट मिमी, मारवड मंडळात सदुसष्ट मिमी पाऊस झाला. अमळनेर एकोणचाळीस, नगाव पंचेचाळीस, अमळगाव तीस, भरवस अकरा, वावडे दहा असा सरासरी त्रेचाळीस पॉईंट अठ्ठ्याऐंशी मिमी पाऊस झाला. आतापर्यंत त्र्याऐंशी पॉईंट सत्तावीस मिमी पाऊस झाला आहे. शेतात नाल्याचे पाणी घुसल्याने दगड वाहून आले. शेतातील माती व पिके वाहून गेली. माळीण नदीत झाडे अडकल्याने पाणी आजूबाजूला घुसल्याने गुरे वाहून चालली होती. ऐनवेळी दोर कापल्याने गुरे वाचवण्यात आली. लोंढवे येथे सर्वात जास्त नुकसान झाले असून नाल्यामुळे गावाला वेढा पडला होता. शेतांमध्ये पाणी घुसून कापसाची पिके वाहून गेली तर चार दुकानात पाणी घुसून त्यांचेही मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे. तालुक्यात अतिवृष्टी होऊन अनेक शेतकऱ्यांचे नुकसान झाले आहे. जिल्हाधिकाऱ्यांनी तातडीने पंचनामे करण्यास सांगून अहवाल पाठवण्याचे आदेश मंत्री अनिल भाईदास पाटील यांनी दिले आहेत.